बरं, मारते गिरते का मग लेक?
नाही नाही, गरीब आहे, गरीब आहे.
मारत नाही.
ना.
आणि काय किंमत काय सांगायची?
तिची 31, 1,30,000.
31 किंमत. हां, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, जोडी. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, राळेगाव जिल्हा यवतमाळ या ठिकाणी नवीनच बैल बाजारला सुरुवात झालेली आहे. आणि नमस्कार सर, आम्हाला बाजाराबद्दल थोडक्यात माहिती द्या बरं.
नमस्कार. ह्या बाजाराबद्दल माहिती द्यायची म्हणजे आपला कोरोना काळापासून हा बाजार 3 ते 4 वर्षापासून बंद पडलेला होता आणि इथून जवळपास बाजार नसल्यामुळे असं बाजार समितीने ठरवलं, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगावनी, का बा शेतकऱ्याला इथं जवळपास बाजार नाही आहे, तर म्हणून बा म्हणजे बाजार समितीने हा उपक्रम सुरू करायचा.
हो.
त्यानिमित्तानं आम्ही हा म्हणजे बैल बाजार मागच्या बुधवारपासून म्हणजे मागच्या 10 तारखेपासून हा सुरू केलेला आहे.
हो.
हा दर आठवड्याला बुधवारी हा बाजार भरवायचा आम्ही ठरवलेला आहे.
बरं.
त्यानिमित्ताने सध्या आता सुविधेचा बाजार समितीकडून का मग सध्या जसं जसा बाजार वाढेल तशी सुविधा आम्ही म्हणजे समोर देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं.
त्यासाठी बैलासाठी शुद्ध पाणी, आलेल्या शेतकऱ्यासाठी शुद्ध पाणी, का बसाची व्यवस्था आणि आणखी नंतर ज्या ज्या अडचणी त्या कशा सोडवायचा हा प्रयत्न आम्ही या बाजार समितीमार्फत करणार आहोत.
हो. हो. बरं, ठीक आहे सर, धन्यवाद. म्हणजे कसं आता काही कास्तकाराचं आम्ही ऐकलं की बाजार सुरू झाला, त्याच्यामुळे त्यांनाही फायदा झाला, कारण त्यांना बाहेरच्या बाजारात नेण्यासाठी भाडं वगैरे खूप लागत होतं.
हो हो, बरोबर आहे.
आता हे जवळच्या जवळ त्यांच्या सोयीचं झालं आहे.
हो हो,
तर ठीक आहे, मग आपल्या बाजाराला शुभेच्छा आणि हा बाजार असाच वाढत राहिला पाहिजे नाही का. पुढच्या बाजाराला येऊ आम्ही. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.
कवा बाड पुढं गोळ्याले रसीम गेले 56.
56 50 न 6 काढा रुपया मागा. आपल्याला पट्टे तेवढ्याचा तिथं काय हो, दिन दिनात नाही दिन.
मागा ना, मागा ना. आम्ही 56 सांगले, तुम्ही दिले नाही.
ये तुम्ही 1 रुपयाचा काढा, दिनात नाही दिन. रुपयाशिवाय काम नाही होणार मार्केटले बाबाजी.
पटलं तेवढ्याचा मागून घ्या.
असं आपल्याला परत असून तेवढ्याचा मागायचं, पण रुपया काढा असं कोटू नका बोलू.
होत नाही ते.
मोठा होते लहान होते हो.
लहान आहे.
मग याच्यापेक्षा आता याने 56 सांगितलं, मोठा घ्या तर किती सांगेन जी. होय काय नाही म्हणून तर कसं आहे. एका टपुला 60,000चा मागितलं ते बाय त्या शेल्याला धडी तसा माल पाहिजे 50चा.
काय नाव दादा आपलं?
एकटाच आहे
दिनेश पवार, जळका.
गाव कोणते? जळका. बैल मग आता दाती आलेला आहे कसं?
हो.
दाती आलेला.
दाती आलेला आहे. कामाला?
आम्हाला
कामाला कर आहे.
कामाला चांगला आहे. बरं, काही मारती गिरती का?
नाही.
काहीच नाही.
मग काय किंमत होईल सांगायची?
त्याची 56,000 रुपये किंमत सांगायची.
56 सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
बरं, मोबाईल नंबर द्या दादा आपला.
दिले नंबर.
7030 02 6475.
7030 02 6475. ठीक आहे दादा, धन्यवाद.
काकाजी, काय नाव आपलं?
गंगाधर चांदूर.
गाव कोणते?
राळेगाव.
राळेगावच आहे का? जोडी मग कामाला घेऊन चांगली आहे?
एक नंबर आहे.
काही मारते का लेकराला बायाला?
काहीच नाही, काहीच नाही. 4 फुट तुटून घ्यायची पर्यंत.
बरं, काही लेकरा इकराला मारत नाही ना?
लेकरांची बोटी आहे.
मग जोडीची काका किंमत काय सांगायची?
किंमत सांगत 70,000 रुपये.
70 सांगायले. व्यवहारात काही कमी जास्त होईल समोरासमोर आले तर?
हो.
बरं, आपला नंबर मग?
7507397302.
75073
97302.
97302. बरं, ठीक आहे काकाजी मग.
मोबाईल नंबर डायरेक्ट कशी होती ना यार?
हो, आता हे कास्तकार पाहिन तर ते नंबर त्याला भेटते मग.
असं आहे का नाही?
हो.
त्या दुकानात पाहिजे ना ते.
हो.
पाहिजे. हा, तू हो इकडं. हा ये बस म्हणता. लय बैल काठी काठी घे. हो.
काय सामान आहे का नाही?
हा, सीधं कर, सीधं कर. हा.
दादा, काय नाव काय म्हणलं आपलं?
दिनेश चांदोरे.
गाव कोणतं आहे मग आपलं?
राळेगाव.
राळेगावचं आहे का? जोडी चांगली दिसते. मग दाताला कशी आहे?
दाताला आता
आली का?
सांग ना डायरेक्ट रे, अरे आहे म्हणून.
हो रे आहे.
अर्धा नाही का? आणि कामाला घेऊन चांगली आहे मग?
हो, कामा गिमाला चांगली.
बरं, काही मारती गिरती लेकरायला बायाला?
नाही नाही, लहान लेकरू पाया चारी पायातून जाईल तरी काहीच नाही.
बरं बरं, काय किंमत काय सांगायची मग जोडीची?
किंमत आहे 80,000 रुपये.
80 सांगत आहे. काय व्यवहारात कमी जास्त होईल समोरासमोर आल्यावर?
व्यवहारात होईल ना कमी. हो.
बरं, मोबाईल नंबर आपला?
आपला 9561 5268 02.
9561 5268 02. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
रामूजीला वाटते, रामूजी कुठे? बोऱ्या पाहिजे. कुठून जाईल बरं, या गेलं बघा. मग एक सिरियल लागून जाते. हा, गोरे आला, गोरे आला.
हो.
गोरे माशी आहे. हो ना. अरे काय म्हणते भाषा? हो हो हो, या, त्यालाच माहित आहे. नाही नाही नाही, होय.
काकाजी, काय नाव म्हणलं आपलं?
नाव रामोजी कोकाणी.
हां. बरं, कोणतं गाव, कोण्या गावचं आहे कुरे?
राळेगाव.
राळेगावचंच आहे का? दाताला कसं आहे मग हे?
हां, चार दाती.
दाताला कसं आहे? दात चार दाती नाही का? कामाला शिकवलेलं आहे?
हो, शिकवलं ते नाला मारायला आणलं मी.
हां हां, नाला मारायला का?
हो.
विक्रीसाठी नाही का?
एकाच नाही.
नवं आहे का? बरं बरं, ठीक आहे मग.
बाजार भरा बाजारामध्ये का धोरता राहिला निघातून.
अरे तुमचं उरसूर वाया नाही गेलं पाहिजे ना, त्याला ओरखलं पाहिजे ना. जाऊ दे मी तिकडे बे. त्याला दाखवून द्यायचा बाजार.
तू ढोर चारता इथे.
जाऊ म्हशी आपल्या म्हशी काय?
मालक मालक इकडे आहे.
हां.
मा फुटू किती काय करतो बा
हे ना म्हशी पाहिजे राहीन तू.
मी कायले.
अरे होय ना, होय ना, काय मग बैलापाशी मी राहतो म्हशी पाहिजे. सांगायला जायले आता व्यापारी बोललो कसं.
हे म्हैस कसं काय म्हणजे गाभण आहे का आता?
हा हो, पहिली आत्ता पहिली.
गाभण आहे? हो का? म्हणजे किती दिवस लागेल याला? आता भरली काय?
हो,
हा का? मग जनल्यावर काय राहते दुधा गेला?
5 लिटर.
जनल्यावर 5 लिटर राहते. आणि कितव्या येताची आहे ते?
हा 5 येते ती.
कितव्या येताची आहे? पाचव्या येतातली. काय किंमत सांगायची होती?
तिची किंमत 1 लाख
हां, 1 लाख सांगायची.
50.
एकटीची जंगल.
एकटीची 50 सांगायची नाही का? आणि हे कसं काय?
हे
हां,
तेच तेच रे.
तेच तेच रे.
बरं. हे म्हणजे गाभण किती नाही आहे?
हे झाली तरी 2 महिने, 2 महिने झाले.
हो.
तू ये तू अरे हो, 2-2.5 महिने.
दोन दोन अडीच अडीच
वेत किती आहे वेत?
हे तिथं दुसरं
दुसरं का? पहिल्या वेतन काय होते दुधाला?
आपले 4 लिटर 8 लिटरचे.
8 लिटर समजा दोन टायमाचं. हे म्हणजे गावरानमधून आहे ते?
गावरानी गावरानी.
हां हां. मग याची किंमत 50 सांगायची नाही का?
हा
आणि हे जनलेली आहे का?
नाही, हे का बरं.
गाभणच आहे.
हो, आता दूध देत आहे
हां हां. आता हे किती महिने घेते?
ना, म्हणजे 11 महिनेच पूर्ण.
हो, म्हणजे आत्ता भरले का ते?
हो, 11 महिने म्हणजे 10 महिने पक्के आहे आता.
बरं. दुधाला काय मग हे?
दुधाला ते आहे 5-5 10ची.
10ची नाही का? हिची 50,000 किंमत.
हो हो, सारखे.
आणि हे हल्ल्या विकायला आणला का?
हो,
हो. किती महिन्याचं होईल?
हे तरी 10 9 महिन्यात
हां हां. गावरानमधून.
गावरानी.
याची किंमत काय सांगता?
ही 15 सांगितली होती,
15. बरं.
द्यायला कमी जास्ती देऊन टाकते.
हो, व्यवहारात आला तर होईल कमी जास्त नाही का?
हो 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 हो.
आपला नंबर सांगून द्या दादा एकदा. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
बैला पैसे सांगू, बैल आपले.
बैल आपलेच आहे का? अरे वा, जोडी तर चांगली आहे दादा.
हो हो,
मग कामाला गिमाला चांगलीच आहे.
एक नंबर आहे कामाला.
दिसायला सारखे दिसते दोन्ही.
कामाला खूप सुंदर आहे.
बरं, मारते गिरते का मग लेक?
नाही नाही, गरीब आहे, गरीब आहे ना.
मारत नाही. आणि काय किंमत काय सांगायची?
तिची 31, 1,30,000.
31 किंमत. हां, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बरं, जोडीलाच एक नंबर दिसते, दोन्ही बैल सारखे दिसते. मोठे बैल आहे नाही का?
हो,
मग दादा मोबाईल नंबर आपला?
72 19 71 12 73.
72 19 71 12 73. नाव दादा आपलं?
शंकर जुनगरे, रायगाव.
गाव? राळेगावच. बरं, ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
अरे कुठं आले? चालेल का?
हो हो. तुमचा परिचय द्या आम्हाला. तुमचं नाव दादा?
इस्तारी ठाकरे, रायगाव.
राळेगावचेच. आणि तुम्ही म्हणजे बाकी बाजारमध्ये जात असता का?
बाकी बाजार नाही, फक्त याच बाजार.
याच बाजार.
शेतीवाडी आहे.
हां, शेतीवाडी नाही का?
शेतीतलेच बैल आहे.
हां, तिन्ही जोड्या आपल्याच आहे का?
हे आठही बैल आपले.
हां, चार जोड्या नाही का?
चार जोड्या.
बरं बरं. हे जोडी मोठी मग आली का दाताले?
हो, आली ते जातात.
आणि तीन धुराची नाही का?
तीन धुरूचे आहे. दोन धुरूचे.
आणि हे मोठी जोडी मग काही मारते गिरते का लेकराला काही?
नाही नाही नाही, शांत आहे.
शांत आहे एकदम. बरं, जोडीची किंमत मग दादा?
याची किंमत आहे एक म्हणजे 1.25 लाख.
1.25 लाख किंमत सांगायची. व्यवहारात कोणी आलं कास्तकार जवळ तर काही कमी जास्त होईल?
ते कमी जास्त होऊन जाईल.
हो.
थांब ना बे.
हे जोडी कशी आहे दाताला हे गोरी?
हे म्हणजे 1.35ची, हे शेलकर आहे, गोरे आहे.
सेल कराय. हो हो. 1.35 किंमत सांगायची याची.
1.35.
कामागिमाची पूर्ण खात्री राहील.
खात्री बिलकुल. पैसे लागेल नंतर द्यायचे, वापर करायची, 8 दिवस वापर करायची, 8 दिवसांनी पैसे आणून द्यायचे.
आणि हां, काही असं म्हणजे मारत गिरत नाही ना लेकराला बायाला?
मारत नाही. हे दोन दुरातले, हे तीन दुरातले.
दोन धुरातली. याची किंमत या जोडीची?
याची 1.20. हे शेंग फोडत आहे मोठे.
हा, हे मोठ्या जोडीची. ह्या बैल एक ना आता सिंग फोडत आहे तो.
हो,
आणि हे या जोडीची
या जोडीची 70,000.
70 किंमत सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
कामागिमाला चांगले आहे.
कामाला चांगलं.
बरं.
म्हणजे कोणी पुंजी पाहूनच बैल घेईन ना, ताकद पाहूनच घेईन ना.
हो ना, हो ना, हो ना. त्या कास्तकार समजा जसा कास्तकार असेल नाही का, मोठा कास्तकार असेल तर मोठी घेईन.
हां, जसाला हां मोठा मोठा असला तर मोठ्या किमतीचे घेते.
हो
आता गरीब राहिला एखादी तर हे घेऊ शकते.
हो. बरं. आपला मग एकदा नंबर सांगून द्या काका.
99 23 09 23 75.
99 23 09 23 75. बाकी मग आता हे बाजार आपला नवीनच सुरू झाला, तर बाजाराबद्दल कसं काय सुविधा झाली आपल्यासाठी चांगली नाही का?
हां, चांगली सोय जेवढं पडला मग असं असे दोन घ्यायचे, पुन्हा बांधायचे, विकायचे, हे चाल.
म्हणजे जवळ पडलं नाही का? हां हां. हो हो, आपलं शेतीचे कामं होते आणि दोन्ही कामं होते.
पुन्हा शेतीचंही काम होते ना, गावातला बाजार होते.
गावातला बाजार होते. बरं बरं, ठीक आहे. आता पुढच्या बाजारपासून आणखी बैल वाढतील आपल्या इकडे नाही का?
हा, वाढतील बैल.
हां,
आज म्हणजे ह्या दुसराच बाजार ना.
दुसराच बाजार आहे.